Hello dear students, dear friends and everyone. चला इंग्रजी शिकूया. आणि आजचा टॉपिक आहे प्रिपोजिशन. काय आहे? प्रिपोजिशन. हा एक असा टॉपिक आहे की 94% English याच्याशिवाय जिवंत राहू शकत नाही. In, into, for, at, with प्रत्येक ठिकाणी तुम्ही पाहिलं असेल, प्रत्येक ठिकाणी तुम्हाला हा टॉपिक कंपल्सरी आहे. मग ते इंग्रजी बोलण्यासाठी किंवा लिहिण्यासाठी, शाळेच्या मुलांसाठी, स्पर्धा परीक्षेसाठी, सगळ्यांसाठी. आणि हा टॉपिक कन्फ्युजिंग आहे. मी तर असं सांगेन, दुनिया के बहुत कम तिस्मार खान होंगे जो इस टॉपिक में परफेक्ट होंगे. हा एवढा कन्फ्युजिंग आहे, परंतु जर प्रॉपर रूलला जर गेलं तर हा टॉपिक परफेक्ट आहे. आता एक फॉर एक्झाम्पल सांगतो. I am at home but I am in the house. आहे confusion. I am at home but I am in the house. Interesting. पहा, this is the confusion. For example, I am at farm but I am in the field. Interesting. I am on the road but I am in the street. That's very nice. पहा, हे कन्फ्युजन आहे. पहा ना, I am on the road but I am in the street. I am at farm but I am in the field. I am at home but I am in the house. I hope you understand the confusion. त्यामुळे इंग्रजी बोलताना, लिहिताना किंवा स्पर्धा परीक्षेमध्ये मुलं जे चुका करतात ना, because concept are not clear. If concept are clear, believe me, they will dance. त्यामुळे कन्सेप्ट क्लिअर झाले पाहिजे आणि ह्या टॉपिकचे थोडं स्टडी पण पाहिजे ॲक्च्युली. आणखी एक्झाम्पल सांगतो तुम्हाला मी. I am proud of my country. I am proud of my country but I take pride in my country. I am proud of my country but I take pride in my country. Correct. दोघांसाठी घ्यायचं बिटवीन, पण दोनसाठी जास्त घ्यायचं अमॉंग. हे सगळं कन्फ्युजन या चॅप्टरमध्ये क्लिअर होईल. आता याचं नाव काय आहे? प्रिपोजिशन, शब्दयोगी अव्यय. येस, शब्दयोगी अव्यय. दोन शब्दाला किंवा दोन वाक्य, दोन शब्दाला, सॉरी, प्री म्हणजे पहिले येतो आणि पोझिशन म्हणजे जागा सांगतो. त्यामुळे याचं नाव काय आहे? प्रिपोजिशन. समजा मी असं म्हटलं, I am at home. माझा आणि होमचा संबंध कोण सांगतो? At. I am in the house. I आणि हाऊसचा संबंध कोण सांगतो? इन. त्यामुळे नाव काय आहे? प्रिपोजिशन. I repeat, preposition. आणि थोडासा कन्फ्युजन आहे, पण एक अशी डायग्राम मी तुम्हाला सांगणार आहे की बिलकुल त्या डायग्राममध्ये जवळपास 70 ते 80% काम होऊन जाईल. त्यामुळे इंग्रजी बोलताना, लिहिताना हा टॉपिक किंवा कन्सेप्ट क्लिअर पाहिजे, स्पेशली लिहिताना आणि बोलताना. त्यामुळे हा स्पर्धा परीक्षेच्या मुलांसाठी पण आवश्यक आहे, इंग्रजी शिकणाऱ्या लोकांसाठी आवश्यक आहे आणि ज्यांना बोलायचं आहे त्या लोकांसाठी पण आवश्यक आहे. टॉपिकचं नाव काय आहे? Preposition and its application or functions of preposition. तयार आहात? So let start. I will move to the next screen. आता हा अतिशय बारकाईने पहा. जर तुम्ही एखाद्या वस्तूच्या मध्ये असता त्यावेळी घ्यायचं इन. काय घ्यायचं? In. I am in the hall. I am in the house.
I am in water म्हणू शकता, I am in the classroom म्हणू शकता. जेव्हा मध्ये असता तेव्हा इन घ्यायचं, परंतु my dear student, जेव्हा तुम्ही बाहेरून मध्ये येता तेव्हा काय घ्यायचं? इन टू. बाहेरून मध्ये जेव्हा येता इन टू घ्यायचं. He came into the class. I jump into water. Correct? So I just went into the room. He came into the classroom. Correct? मध्ये असेल इन, पण बाहेरून मध्ये आलं तर काय घ्यायचं? In to. Clear? परंतु तुम्ही खालून वर उडी मारत आहात, खालून वर उडी मारतात, खालून वर, तर काय घ्यायचं? On to. काय घ्यायचं? On to. मी थोडंसं पेन वापरेन या ठिकाणी. ऑन टू. 2 मिनिटं, just a minute. I will use red pen now for more highlight. जर तुम्ही खालून वर उडी मारत असाल तर काय घ्यायचं? On to. The cat jump on to the table. The cat jump on to the table. Do you understand? Yes. On to केव्हा घ्यायचं? खालून उडी मारताना, उडी मारताना. The monkey jump on to the box. परंतु my dear friends, जर तुम्ही सरफेस टू सरफेस उडी मारत असाल, खालून वरी नाही, तेव्हा काय घ्यायचं? अपॉन घ्यायचं. काय घ्यायचं? अपॉन घ्यायचं. Surface, the student jump upon the table, he jump upon the box, he jump upon the rock. Surface to surface काय घ्यायचं? जम्प मारताना अपॉन, पण खालून वरी उडी मारताना काय घ्यायचं? On to. Doubt clear? One पुन्हा द्या. मध्ये असेल इन, बाहेरून मध्ये आलं इन टू, खालून वरी उडी मारली ऑन टू, पण सरफेस टू सरफेस उडी मारली अपॉन. क्लिअर? एकदा कळाली की संपलं, काही टेन्शन नाही आहे. ओके, नेक्स्ट. आता गंमत आहे. जर लहान जागा असेल तर घ्यायचं ॲट, आणि मोठी जागा असेल, मोठी प्लेस असेल तर घ्यायचं in. I am at Nanded in Maharashtra. आता नांदेड लहान आहे. I am at Nanded, at Nanded in Maharashtra. Maharashtra मोठा आहे, तेव्हा काय घेतलं मी? इन घेतलं. Correct. I am at Sonkhed in Nanded. Sonkhed छोटा आहे, नांदेड मोठा आहे. Correct. I am at Pune in India. I hope understand. पण तेच वाक्य I am at Shivajinagar in Pune. आता शिवाजीनगर काय झालं? लहान, आणि पुणे काय झालं? मोठा. पण तेच वाक्य I am at Pune in India. India मोठा आणि पुणे काय झालं? लहान झालं. पण तेच पुण्याच्या बाबतीमध्ये I am at Shivajinagar, I am at Shivajinagar in Pune. लहान जागा असेल तर काय घ्यायचं? ॲट, आणि मोठी असेल तर काय घ्यायचं? इन. मला वाटतं पॉईंट कळाला असेल. क्लिअर? त्याच्यानंतर पहा, एखाद्या वस्तूच्या वर असाल तर घ्यायचं ऑन, टच असेल तर ऑन, स्पर्श असेल तर ऑन घ्यायचं. थोडं वर असेल अबोव, आणि बरंच वर असेल तर काय घ्यायचं? ओव्हर घ्यायचं. करेक्ट? हे पहा, स्पर्श असेल टच ऑन, थोडं वर आहे अबोव, आणि थोडं वर असेल तर over. The pen is on my head, it just above my head and now it's over my head. The fan is moving. Above घेऊ शकता किंवा ओव्हर घेऊ शकता, त्या फॅनच्या डिपेंड ह्याच्यावर आहे. करेक्ट? टच असेल तर काय घ्यायचं? On. The cat is on the table. The ceiling fan is above the table. किंवा थोडंसं आणखी डिस्टन्स असेल तर काय घ्यायचं? ओव्हर घ्यायचं. आणि तेच रिव्हर्समध्ये काय घ्यायचं? खाली असेल बिनिथ, टच असेल तर, थोडं खाली असेल बिलो, आणि बरंच खाली असेल, बरंच खाली असेल सॉरी अंडर. बिनिथ, मी थोडं बाजूला सरकतो, बिनिथ, बिलो, अंडर. आता पहा ना, सिलिंगला लाईट्स असतात, LED lights, तर काय म्हणतो? The LED lights are beneath the ceiling. बरोबर आहे का? टच असतात. थोडं खाली फॅन असतो, फॅन काय झाला? The fan is below the ceiling. आणि आपण खाली बसलो असतो, we are under the ceiling. I hope understand. Var touch असेल तर काय घ्यायचं? ऑन. थोडं वर असेल तर काय घ्यायचं? अबोव. आणि बरंच वर असेल तर काय घ्यायचं? Over. The birds are flying over the trees. Correct? The birds are flying just above the trees, but the birds are on the plank or on the roof. खाली असेल तर बिनिथ, टच असेल तर, खाली असेल तर बिलो, आणि बरंच खाली असेल तर अंडर. जनरली फॅन काय असतो? बिलो, आणि आपण खाली काय असतो? अंडर. आणि सिलिंग लाईट्स काय असतात? बिनिथ. पॉईंट कळाला? And that is the beauty. Okay, चला पुढे. आता नेक्स्ट घ्या. जर एखाद्या वस्तूकडे चाललात तुम्ही, कुठे चालला तर काय घ्यायचं? To. I am going to Pune, I am going to Mumbai. पण जाताना जर स्पीड असेल, I am running toward the school, काय घ्यायचं? Towards. I am throwing the ball towards you. Speed असेल तर, वेलॉसिटी असेल तर, गती असेल तर. करेक्ट? आणि सिम्पल चाललात, I am going to my home, but I am running towards my home. I am going to school. Simple चालू आहे, but I am running towards the school. Correct? And that is the beauty. Okay, yes. पण तेच वाक्य समजा एका ठिकाणून आलात तुम्ही, फ्रॉम घ्यायचं. He came from Mumbai, he came from Pune. Correct? परंतु एखाद्या वस्तूमधून जर चाललं काही तर काय घ्यायचं? थ्रू. मधून म्हणजे कसं, आता समजा पक्षी गेला खिडकीतून, the bird flew through the window. Interesting. The bird flew through the window. The bullet passed through the head. The sword, talwar, passed through the stomach. Interesting. And that is the beauty.
Okay, तर मला वाटतं कळालं असेल. मध्ये असेल तर काय घ्यायचं? इन. बाहेरून मध्ये आलं तर काय घ्यायचं? इन टू. उडी मारली खालून वरे ऑन टू. सरफेस उडी मारली अपॉन. लहान जागा असेल तर ॲट, मोठी असेल तर इन, वरे असेल टच करेल ऑन, थोडं वरे अबोव, थोडं वरे ओव्हर, खाली असेल तर बिनीत, आणि खाली असेल तर बिलो, त्याच्या खाली असेल तर अंडर. सरळ चालू आहे टू, पण स्पीड आहे जाताना टुवर्ड्स, त्यापासून आलो फ्रॉम, आणि वस्तूच्या मधून गेलं, कोणत्या ह्याच्या वस्तूच्या मधून गेलं तर काय घ्यायचं? थ्रू घ्यायचं. The bird flew through the window. Interesting. हे झाला पहिली diagram. I hope you understand, correct? पण एवढं झाल्यावर सुद्धा तुम्हाला जास्तीत जास्त प्रिपोजिशनची प्रॅक्टिस करावं लागेल. ज्याची रिडिंग जास्त असते त्याचं प्रिपोजिशन परफेक्ट असतं. तुम्ही पहा ना, 94 to 95% English preposition जिंदा म्हणजे जिवंत राहूच शकत नाही. त्यामुळे प्रिपोजिशनचे कन्सेप्ट क्लिअर झाले. आता उदाहरण पहा ना, छोटी जागा असेल तर ॲट, मोठी असेल तर हां, येस, करेक्ट. आता बोलताना तुम्ही म्हणता मराठीमध्ये मी स्टेशनवर आहे, याचा अर्थ इंग्लिशमध्ये असं नाही येणार I am on the station, I am at the station. थोडा फरक आहे, बदमाशी आहे जरा, कारण मराठीचं आणि इंग्लिशचं लॉजिक लागू शकत नाही प्रिपोजिशन बाबतीमध्ये. आणखी उदाहरण सांगतो तुम्हाला मी. मी थिएटरमध्ये आहे, याचा अर्थ तुम्ही असं म्हणू शकत नाही I am in the theatre, I am at the theatre. तुम्ही पार्टीमध्ये आहात, I am in the party म्हणण्याच्या ऐवजी I am at the party. In the party means कुठे, कोणत्या किचनमध्ये की वॉशरूममध्ये? Yes, I am at the party, correct. म्हणजे ते त्याच्यामध्ये आलं सगळ्या गोष्टी, त्यामुळे लक्षात घ्या. एक बेस्ट एक्झाम्पल, मी स्टेशनवर आहे याचा अर्थ I am on the station होऊ शकत नाही, I am at the station. त्यामुळे थोडंसं दोन्हीमध्ये लॉजिक वेगळं आहे. डायग्राम कळाले? चला पुढे घ्या. नेक्स्ट, आता हा रस्ता आहे. तुम्ही रस्त्याच्या थांबलात तर काय घ्यायचं? On the road. Road असेल तर ऑन the road घ्यायचं, बट स्ट्रीट असेल, लहानशी रस्ता असेल, I stand in the street घ्यावं लागेल. हे कन्फ्युजन लक्षात घ्या. I am on the road but I am in the street, इंग्लिशचाच नियम आहे. त्यामुळे माझ्या त्यामध्ये लॉजिक काहीच नाही आहे. किंवा एक बेस्ट एक्झाम्पल तुम्हाला सांगतो मी. मी ट्रेनमध्ये प्रवास करत आहे, इंग्लिशमध्ये I am travelling in a train येत नाही. ट्रॅव्हलिंग ऑन अ ट्रेन, जे मोठे व्हेकल्स असतात ते ट्रॅव्हलिंग ऑन घ्यावं लागतं. I am travelling on metro, I am travelling on train, correct. I am travelling of course truck. आणि लहानामध्ये तुम्ही घ्या, I am travelling in a taxi, I am travelling you know what I say auto, etcetera etcetera, correct. हे कन्फ्युजन समजून घ्या. तर I am in the street but I am on the road. तेच वाक्य पहा, रस्त्याच्या तुम्ही बाजूला उभा आहात तर काय घ्यायचं? By. Please come, I am by the road. जवळ आहात तर काय घ्यायचं? Near the road. जाताना समजा तुम्ही या प्रकारे पळायला लागलात, I am running along the road, रस्त्याच्या कडेने. आणि रस्ता क्रॉस करतात, I am running across the road. असं नाही घ्यायचं I am running on the road, कारण की on is use for stable condition.
Correct? I am running across the road तर घ्या, किंवा सरळ चाललं तर काय घ्यायचं? Along the road. But I am running on the road हे होऊ शकत नाही की ऑन वापरायचं स्टेबल कंडिशनला. कळालं? पुन्हा सांगतो, बोलताना I am in the street, I am on the road. Number one, I am running across the road. Across म्हणजे या प्रकारे, आणि असं जर पळालं तुम्ही I am running along the road. But कोणत्या परिस्थितीमध्ये I am running on the road घ्यायचं नाही. डायग्राम कळाली? चला पुढे नेक्स्ट. आता हे समजून घ्या, दोघं जर असतील तर काय घ्यायचं? बिटवीन. आणि दोन पेज जास्तसाठी काय घ्यायचं? Among. The nose is between two eyes. The nose is between two eyes. Interesting. परंतु दोन पेज जास्त असेल तर काय घ्यायचं? Among. I am among my students. Lord Ganpati stands between Parvati and Mahadeva. दोघांमध्ये, मी दोघांमध्ये जर समजा मी दोन विद्यार्थी थांबलो, I am between my student, आणि दोन पेज असेल तर काय घ्यायचं? I am among my students. दोघांसाठी बिटवीन, आणि दोन पेज जास्त किती राहू मग ते काय घ्यायचं? अमॉंग. भरपूर विद्यार्थी आहेत तर मी काय म्हणेन? I am among the students. आणि दोन असेल I am between my students. I hope you understand, and that is the beauty. Correct? Next पुढे घ्या. आता ही डायग्राम घेऊया. विथ, कोणतंही साधन घेताना विथ घ्यायचं. I cut it with a knife. I broke the window with a stone. साधन. I cut the vegetable with a knife. I fit it with a screwdriver. I broke the glass with a stone. साधन काय घ्यायचं? विथ घ्यायचं. He killed him with a gun. Correct? Yes. पुढे घ्या. साधन झालं विथ. आता पुढे समजा भिंत आहे, भिंतीवर उभं राहिलं तर काय घ्यायचं? ऑन. बिलकुल राईट. भिंतीच्या मागे असेल तर काय घ्यायचं? Behind. I am behind the wall. भिंतीच्या लगत उभा आहात तुम्ही तर काय घ्यायचं? By. I am by the wall. थोडं बाजूला असेल बिसाइड the wall, आणि थोडं समोर असेल नियर the wall. लगत म्हणजे अगदी चिटकून काय घ्यायचं? बाय. थोडं बाजूला बिसाइड, आणि थोडंसं डिस्टन्स आहे तर काय घ्यायचं? नियर. मागे असेल तर बिहाइंड. वन्स अगेन, भिंतीच्या वर काय घ्यायचं? ऑन. मागे बिहाइंड. लगत असेल तर बाय, आणि थोडंसं जागा असेल तर बिसाइड, आणि बरंच जागा असेल तर नियर. हे भिंती झालं. आता याच्यानंतर ही डायग्राम झाली. आता हां, हे बसचं उदाहरण समजून घ्या. ही बस आहे. आता तुम्हाला सांगितलं बसमध्ये प्रवास करताना, आता पहा, I came, बसचं उदाहरण सांगा, with a bus or by a bus? Yes, logic लावा. ठीक आहे, मी क्लिअर करेन. जेव्हा गाड्या मोठ्या असतात तेव्हा ऑन घ्यायचं. I am travelling on a bus, I am travelling on a train, I am travelling on a metro. आणि छोट्या असतात इन. आणि तेच वाक्य कसं आला तो? I came by a bus.
Came by bus but travelling on a bus. Came by train but travelling on a train. Came by metro but travelling on metro. Came by truck but travelling on truck. Came by, travelling on. गाडी स्वतःची असेल तर काय घ्यायचं? I came in my car. असं म्हणतो का I came in my train? नाही. गाडी स्वतःची असेल काय घ्यायचं? In. I came by bus. कशाला तू? I came by car, बरोबर आहे, but I came in my car. आता जेव्हा मी म्हणतो I came by car, याचा अर्थ ती कार तुमची किंवा लोकांची असू शकते. पण स्वतःची असेल तर I came in my car. I am travelling in a car, correct? Taxi आलात, I came by taxi. I came in my friend's car. स्वतःची असेल तर काय घ्यायचं? इन, म्हणजे मित्राचे राव, तुमचे राव, स्वतःचे राव. आणि I came by taxi, I came by auto, I came by Ola, I came by train, I came by aeroplane, etcetera etcetera. Clear? आणि कधी तुम्ही घेऊ शकता I came in my car सुद्धा घेऊ शकता, नो प्रॉब्लेम. करेक्ट? स्वतःची असेल तर इन घ्या आणि बाकी असेल तर बाय घ्यायचं. But travelling on and travelling, sorry, came by ह्याच्यामध्ये फरक समजून घ्या. पुन्हा रिपीट करतो मी. I am travelling on a train but I came by train. Came by and travelling on. मोठे व्हेकल असेल तर ऑन घ्यायचं आणि छोटे असेल तर काय घ्यायचं? इन घ्यायचं. बट केम बाय हे सगळ्यांनाच क्लिअर, कन्फ्युजन नाही. नेक्स्ट, आता हां वेळेकडे या. आपण मराठीमध्ये म्हणतो तुझ्या घड्याळात किती वाजले, तुझ्या घड्याळात किती वाजले, याचा अर्थ what's the time in your watch नाही, what's the time by your watch. काय घ्यायचं? What's the time by your watch. In your, पहा ना कन्फ्युजन. मी स्टेशनवर आहे, I am on the station नाही, I am at the station. तसं तुझ्या घड्याळात किती वाजले, what's the time in your watch नाही, बाय your watch. हे पहिले प्रिपोजिशन. शार्प 3 वाजता आलं तर काय घ्यायचं? At. I came at 3 o'clock. 3च्या 5 मिनटं पहिले किंवा 3च्या 5 मिनिट नंतर आलं तर काय घ्यायचं? By. I came by 3 o'clock. By म्हणजे 3च्या 5 मिनटं पहिले किंवा नंतर. 10-15 मिनटं अगोदर आलं, I came before 3 o'clock. 10-15 मिनटं नंतर आलं, I came after 3 o'clock. Interesting? Yes. आणि सगळं मिळून 3च्या आसपास आलो मी, I came around 3 o'clock. पुन्हा रिपीट करतो, शार्प 3 वाजता I came at 3 o'clock. 5 मिनटं पहिले जास्त, I came by 3 o'clock. 10-15 मिनटं पहिले बिफोर 3 o'clock. 10-15 मिनटं नंतर I came after 3 o'clock. सगळं मिळून जवळपास मी 3च्या आसपास आलो, I came around 3 o'clock. पण कोणत्या परिस्थितीमध्ये what's the time in your watch म्हणायचं नाही, what's the time by your watch. Point clear? मला वाटतं या डायग्रामने बऱ्याचशा गोष्टी क्लिअर झाल्या असतील. करेक्ट? येस. परंतु जितकं वाचन चांगलं तेवढं प्रिपोजिशन चांगलं आहे, त्यामुळे वाचन चांगलं पाहिजे.
आणि प्रिपोजिशनसाठी तुम्हाला अगदी नोट्स रेफर करावं लागतील किंवा आमचा ब्लॉग आहे English with PK 99 हा ब्लॉग आहे. ह्या ब्लॉगवर you will get many examples actually. फक्त ब्लॉगवर काय लिहायचं हो, त्या सर्चमध्ये प्रिपोजिशन, तुम्हाला भरपूर प्रॅक्टिस मिळतील. कारण जेवढे तुम्ही प्रॅक्टिस कराल तेवढं चांगलं आहे. आता पहा ना, I am proud of my country but I take pride in my country. Confusion आहे, करेक्ट? आणि त्यासाठी प्रिपोजिशन परफेक्ट पाहिजे. आता उदाहरणार्थ मराठीत म्हणतो, त्यानं तिच्यासोबत लग्न केलं, he married with her असं नाही येणार. He married हर तर घ्या किंवा he married to her तर घ्या. And this the beauty. तो कोरोनाने मेला, he died by corona नाही, he died of corona. हे असं कन्फ्युजन आहे याच्यामध्ये. त्यामुळे एकदा कळाल्यानंतर तुम्हाला काही इश्यू नाही आहे, त्यामुळे कळणं महत्त्वाचं आहे. मला वाटतं या व्हिडिओमध्ये बऱ्याचशा गोष्टी क्लिअर झाल्या असतील. बऱ्याचशा म्हणण्यापेक्षा 70% हे होतं, पण 30%साठी तुम्हाला वाचन करावं लागेल किंवा आमच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला एक्झाम्पल मिळतील. English PK 99 बिलकुल ते एक्झाम्पल तेवढं तुम्हाला पुरेसे आहेत. मुद्दाम video तुमच्यासाठी बनवला आहे, ज्यांना इंग्रजी बोलायचं त्या लोकांसाठी, स्पर्धा परीक्षेच्या मुलांसाठी, ज्याला इंग्रजी चांगले आहे त्या लोकांसाठी. आणि ओव्हरऑल तुमचे 4 टॉपिक परफेक्ट असतील तरच English परफेक्ट राहणार. पहिलं टेन्स परफेक्ट पाहिजे, दुसरं आर्टिकल्स परफेक्ट पाहिजे, प्रिपोजिशन परफेक्ट पाहिजे आणि मॉडेल्स परफेक्ट पाहिजे. हे जर 4 टॉपिक परफेक्ट असतील तरच तुमचं English बोलणं होईल, लिहिणं होईल आणि स्पर्धा परीक्षेमध्ये चांगले मार्क मिळतील. आणि English For Career हे चॅनल जे मुद्दा मी लॉन्च केलं आहे, हे आपल्या महाराष्ट्रीय मुलांसाठी लॉन्च केलं आहे, जेणेकरून तुम्हाला फायदा व्हायला पाहिजे आणि ऑफकोर्स नक्की फायदा होईल. तर याच चॅनलवर तुम्हाला अनेक video मिळतील, ते व्हिडिओचा अभ्यास करा आणि नक्की तुमची English इम्प्रूव्ह होईल किंवा स्पर्धा परीक्षेत तुम्हाला चांगले मार्क मिळतील. अनेक फायदे आहेत, बोलणं होऊन जाईल, स्पर्धा परीक्षेत चांगले मार्क येईल, शाळेच्या मुलांसाठी, कॉलेजच्या मुलांसाठी, इंग्रजी लिहिण्यासाठी, सगळ्यांसाठी. राईट? video कसा वाटला नक्की कॉमेंट बॉक्समध्ये लिहा. I will welcome for that. Meanwhile I take your kind leave. पण सबस्क्राईब करायला विसरू नका, माझ्या बेनिफिटसाठी नाही, फायद्यासाठी नाही, तुमच्या नोटिफिकेशनसाठी. Okay, I am sure you will subscribe. And with this I take your kind leave. Have great time, great time. If English perfect, personality perfect. If English perfect, career will be perfect. And if English is perfect, confidence will be perfect. That's why English should be perfect. Bye.